जय खानदेश मित्रसोन, कशा छे? एकदम भारी ना रावाले. पण मित्र, तुम्हाला लाडका विशाल काकडा तुम्हाला असं एकदम भारी व्हिडिओ शे, तुम्हाला खूप महत्वाना शे मित्र. आऊ खास फक्त आपल्या जे घरगुती बायात सिलेंडरना बद्दल ते नक्कीच तुम्ही आऊ व्हिडिओ दाखवू शकता मित्र सोनी. 4 दिन का 2 दिन पहिले फक्त 40 रुपयात स्वस्त झाला सिलेंडर म्हणे अशी बातमी येल होती. तर मित्रांनो, आजनी बातमी अशी होनी की 50 रुपयांनी महाग होई. काय रे बाप रे बाप, इकडं लुटमारी होई आणि मित्र सोनी दका तुम्ही ना दाखवू शकता. 4 दिन पहिले 40 रुपये भाव कमी होणं आणि 50 रुपयांनी वाढवून 10 रुपये जास्त वाढवून दका कितला बेकार गेम करता या. अरे निस्ता निस्ता जेवाळा ना द्या. आता आता खादा काय तर खाता काय काही सारखत पडा मित्र सोनी. देखिल्या तुम्ही देखिल्या व्हिडिओ मा काय म्हणा ते बातमीवाला सिलेंडर महाग होई काय मित्र सोनी. काय नुसतं निवडा पुरता राहता आणि नुसतं आश्वासन देतं फुकट ना. मला काय राजकारण करणं नाही, पण नक्कीच तुम्ही बातमी दाखवू शकता.
केंद्र सरकारने सर्वसामान्य कुटुंबांना मोठा धक्का दिलेला आहे. सिलेंडरच्या दरात मोठी दरवाढ करण्यात आली आहे. घरगुती वापराच्या सिलेंडरमध्ये 50 रुपयांची दरवाढ झाली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू आहेत. तर उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत 803 रुपयांना विकत मिळत होता, तर आता वाढलेल्या दराने तो 853 रुपयांना मिळणार आहे. केंद्र सरकारने सर्वसामान्य कुटुंबांना मोठा धक्का दिलेला आहे. सिलेंडरच्या दरात मोठी दरवाढ करण्यात आली आहे. घरगुती वापराच्या सिलेंडरमध्ये 50 रुपयांची दरवाढ झाली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू आहेत. तर उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत 803 रुपयांना विकत मिळत होता, तर आता वाढलेल्या दराने तो 853 रुपयांना मिळणार आहे.